श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि अठरा डिसेंबरला आहे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत केलं जात असतं. संपूर्ण मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीच्या मार्गशीर्ष गुरुवारांचं व्रत केलं जातं आणि त्याचा उपवाससुद्धा केला जातो. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार हे आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा असणार आहे. ज्याप्रमाणे आतापर्यंत आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या या तीन गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा मांडून हे गुरुवारचं व्रत केलं आहे, उपवास केला आहे, त्याचप्रमाणे या शेवटच्या गुरुवारीसुद्धा आपल्याला महालक्ष्मीच्या या पूजेची मांडणी करून उपवास करायचा आहे आणि या शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापनसुद्धा करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याप्रमाणे श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ आणि तसंच पवित्र महिना मानला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा सुद्धा खूपच शुभ, पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जात असतो. तसंच मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्णांनी स्वतः सांगितले आहे की मासानाम मार्गशीर्षहम, म्हणजे महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे, असं श्रीकृष्णांनी स्वतः गीतेमध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून या महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या सेवेसोबत श्रीकृष्णांची सुद्धा म्हणजेच श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा सेवा केली जात असते. हा महिना जप, तप, स्नान, दान आणि विशेषतः लक्ष्मी देवीच्या पूजेसाठी शुभ मानला जातो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांतताही येत असते आणि सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता महालक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्याने आपल्या मनाला शांतता मिळते आणि आपल्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. मार्गशीर्ष महिना हा भक्ती, सात्विकता आणि पुण्यसंचयाचा महिना मानला जातो. तर या मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी प्रत्येक महिला आपल्या घराच्या कल्याणासाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं, तसंच माता महालक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहावा, तिची कृपा आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर राहावी, यासाठी मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असते. तर आता मार्गशीर्ष महिन्यातले तीन गुरुवार हे होऊन गेलेले आहेत आणि शेवटचा आणि चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला. तर याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांच्या व्रताचं उद्यापनसुद्धा करायचं आहे आणि एक अत्यंत प्रभावी उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा आहे, जेणेकरून माता महालक्ष्मीची अखंड कृपा आपल्याला लाभेल आणि आपल्या घरामध्ये असलेलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घरामध्ये असलेल्या सर्व आर्थिक अडचणी यामुळे दूर होतील आणि आपलं दारिद्र्य दूर होऊन आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या घराची भरभरून प्रगती होईल, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल.
आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल आणि माता महालक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जो आपल्याला अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याच्या या शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला जर हे एक फूल कुठे दिसलं तर ते तुम्ही चुकूनही सोडू नका. या फुलाचा एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. माता महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेली सेवा या फुलासह आपल्याला गुरुवारी करायची आहे. तर हाच उपाय आपल्याला शेवटच्या गुरुवारी कधी कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून हा उपाय कसा करायचा आहे ही माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी देव्यै नमः लिहायला विसरू नका. आतापर्यंत जरी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत हे करता आलं नसेल किंवा जर या व्रताच्या पूजेची मांडणीसुद्धा तुम्हाला करता आली नसेल आणि एकही गुरुवार जरी तुम्ही उपवास केला नसेल तर शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही या फुलाचा हा अत्यंत प्रभावी उपाय जर केला तर यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं फळ तुम्हाला मिळेल आणि महालक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. महालक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना महालक्ष्मी देवीच्या कृपेने पूर्ण होतील. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जे फूल लागणार आहे तर ते फूल आहे गोकर्णीचं फूल. प्रत्येक फूल हे कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित आहे. जसं की जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना समर्पित आहे. ज्याप्रमाणे जास्वंदाचं लाल फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्याचप्रमाणे गोकर्णाचं फूल हे सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हे फूल देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव आणि देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. या गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखलं जातं. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे आपल्या घरामध्ये सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा आपल्याला मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहत असते, ज्यामुळे आपले जीवन हे आनंदी राहते. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि आपल्या घरातील सदस्यांचे मनसुद्धा स्थिर राहते. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. गोकर्णीचा वेल जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर यामुळे आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता ही बाहेर निघून जाते. तर याप्रमाणे असे अनेक फायदे आपल्याला गोकर्ण आपल्या घरामध्ये लावल्याने होत असतात. आणि मार्गशीर्ष गुरुवार हा महालक्ष्मीला समर्पित आहे आणि गोकर्णाचं फुल हे सुद्धा थेट लक्ष्मी देवीशी संबंधित आहे. लक्ष्मी देवीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला या फुलाचा हा उपाय करायचा आहे. आणि म्हणून हे फूल जर आपल्याला कुठे दिसलं तर ते चुकूनही सोडायचं नाहीये. तर ते फूल आपल्याला तिथून तोडून आणायचं आहे. तर गोकर्णाचं फूल आपल्याला वेगवेगळ्या कलरचं बघायला मिळत असतं. यामध्ये पांढरा, पिवळा किंवा निळा किंवा गुलाबी असा कलर या फुलाचा असतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त निळ्या कलरचंच गोकर्णाचं फूल हे घ्यायचं आहे. निळ्या कलरच्या गोकर्णीच्या फुलाचा उपाय आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. तर यासाठी आपल्याला गुरुवारी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तसंच तुळशीची पूजासुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे आणि तुळशीला सुद्धा जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरासमोर करू शकतात किंवा तुम्ही जिथे मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांच्या व्रताच्या पूजेची मांडणी केली असेल तिथे हा उपाय केला तुम्ही तरीसुद्धा चालेल. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच निळ्या कलरची गोकर्णीची फुलंही तोडून आणायची आहेत. तुमच्या घरीच जर निळ्या कलरच्या गोकर्णाचा वेल असेल आणि तिथे त्याला जर फुलं आली असतील तर तीच फुलं तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. किंवा तुमच्या शेजारी कोणाकडे जर गोकर्णीच्या निळ्या फुलांचा वेल असेल आणि तिथून तुम्ही ही पाच फुलं तोडून आणलीत तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे अशी पाच निळी फुलं तोडून तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहेत. आणि यानंतर ही निळी फुलं तुम्हाला स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. ही फुलं घेताना ती कुठेही तुटलेली नसतील अशीच फुलं आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहेत. तुम्ही जर सकाळी हा उपाय करत असाल तर तुम्हाला सकाळी दहाच्या आत हा उपाय करायचा आहे आणि संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर संध्याकाळी पाच वाजेनंतर तुम्ही हा उपाय करा. तर तुम्हाला एका प्लेटमध्ये ही गोकर्णीची फुलं ठेवायची आहेत आणि तसंच या गोकर्णीच्या प्रत्येक गोकर्णीच्या फुलावर तुम्हाला एक एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची आहे आणि त्याचप्रमाणे एक एक फूल असलेली अखंड लवंगही सुद्धा तुम्हाला प्रत्येक फुलावर भीमसेनी कापराच्या वडीसोबत ठेवायची आहे. भीमसेनी कापूर जर नसेल तर तुम्ही इतर दुसरा कुठला कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि हा उपाय करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा, धूप, अगरबत्ती हे लावून घ्यायचं आहे. आणि ही फुलं आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवी लक्ष्मीच्या समोर किंवा तुम्ही जिथे लक्ष्मीच्या पूजेची मांडणी केली असेल तिथे लक्ष्मी देवीच्या समोर ठेवायची आहेत. आणि आपली दोन्ही हात जोडून आपण लक्ष्मी देवीला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, संकट, समस्या, अडचणी आहेत त्या सर्व दूर होऊ देत, अशी आपण लक्ष्मी देवीला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर देवी मातेला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. आणि प्लेटमध्ये आपण गोकर्णीच्या फुलांवर जो काही कापूर ठेवला आहे तर तो कापूर आपण आपल्या देवघरामध्ये किंवा लक्ष्मी देवीच्या समोर जो कुठला दिवा प्रज्वलित केला आहे तर त्या दिव्यावरून हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रत्येक फुलावर ठेवलेला प्रत्येक कापूर हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपले दोन्ही हात जोडून आपण देवी लक्ष्मीसमोर बसायचं आहे किंवा देवघरासमोर बसायचं आहे. आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपण ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा किंवा श्रीम हा जो महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर महालक्ष्मी देवीला आपण हात जोडून नम्रभावे प्रार्थना करायची आहे की हे देवी माता, माझ्या घरातल्या सर्व अडचणी, दुःख, समस्या, संकट, दारिद्र्य हे दूर होऊ देत आणि माझ्या घरामध्ये तू श्रीहरी विष्णूंसह अखंड वास कर आणि तुझा कृपाशीर्वाद आमच्या घरावर कायम राहू देत आणि माझ्या घराची भरभरून प्रगती होऊ दे, आमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत, अशी प्रार्थना आपण लक्ष्मी देवीला करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण कापूर जळाल्यानंतर जे काही साहित्य आहे म्हणजे गोकर्णीचं फुलं, लवंग, ते सगळं आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा उपाय आपल्याला शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी करायचा आहे. आणि जर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच फुलं नाही मिळाली तर तुम्ही एक, दोन किंवा तीन जितकी फुलं तुम्हाला मिळतील तितकी घेतले तरीसुद्धा चालेल. अगदी एक फुल घेतलं तरीसुद्धा चालेल. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत आणि आता शेवटचाच गुरुवार हा उरला आहे, त्यामुळे तुम्ही ही संधी सोडू नका. पण गोकर्णी फुलाचा हा अत्यंत प्रभावी उपाय शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही अवश्य करा. यामुळे तुम्हाला छान अनुभव येईल. माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला लाभेल, म्हणून हा उपाय अवश्य करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.